इचलकरंजीतील गांधी चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या महाराजाची प्राणप्रतिष्ठापना काल सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते प्रतिष्ठापना करण्यात आली. गांधी चौक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गेल्या 30 वर्षापासून इचलकरंजीत भव्य दिव्य मूर्तीची स्थापना करत आहे. गेल्या 5 वर्षापासून मुंबईतून खास मूर्ती आणली जाते. यंदाही 22 फुटी भव्य मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. विशेष म्हणजे कोरोना काळात उत्सव साजरा करण्यावर गदा आली होती, त्यामुळे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी चांदीची मूर्ती मढवली आहे. प्राण प्रतिष्ठापनेच्या पूर्वी मूर्तीवर शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते दुग्धाभिषेक घालण्यात आला. मंडळाच्या या 30 वर्षाच्या परंपरेला यंदा नवा सोनेरी अध्याय लाभला आहे. इचलकरंजीत गणेश भक्तांसाठी ही पर्वणी ठरणार आहे. या सोहळ्याला जिल्हा संघटक मोहन मालवणकर, उद्योजक विनायक काळे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. मंडळाचे पदाधिकारी महादेव परीट, गोविंद सारडा, शिवतेज चव्हाण, धनेश्वर नेमिस्ते, वेदांत परीट, विजय माने यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भव्य 22 फुटी महाराजाच्या दर्शनाने इचलकरंजीत गणेश भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून 10 दिवस विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांमुळे मंडळाचा परिसर गणेश भक्तांनी गजबजून जाणार आहे.